लहान मुलांच्या टिफिनसाठी कोणती भाजी करायची हा प्रश्न पडत असेल तर अशी ही भेंडीची भाजी नक्की करून बघा, मुले आवडीने खातील. ही भेंडीची भाजी करण्यासाठी मी सगळ्यात अगोदर भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि अशा प्रकारे बारीक बारीक कापून घ्यायच्या. त्यानंतर ना एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आणि तो देखील बारीक कापून घ्यायचा. त्यानंतर चार पाच पाकळ्या लसूण आणि दोन हिरव्या मिरचीचं वाटण करून घ्यायचं. तुमचं मूल जर मी तिखट खात नसेल तर मिरची स्किप करायची. त्यानंतर गॅसवर तवा ठेवून भेंडी भेंडीमध्ये एक चमचा तेल टाकून भेंडी भाजून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तेल, एक चमचा जिरे आणि बारीक चिरलेला कांदा टाकून लालसर असा भाजून घ्यायचा. कांदा लालसर भाजून झाल्यानंतर हिरवे मिरची आणि लसणाचं वाटण टाकून छान परतून घ्यायचं. छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद आणि भाजलेली भेंडी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं मिक्स करून झाल्यावर झाकण ठेवून पाच मिनिट वाफेमध्ये भेंडी शिजून घ्यायची. तर आपली ही चमचमीत अशी भेंडीची भाजी मुलांच्या टिफिनसाठी अगदी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.